सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मंडळी, यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचा प्रतीक आहे. दरवर्षी शारदीय नवरात्र ही अगदी मोठ्या थाटामाटामध्ये साजरी केली जाते. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरात घट बसतात, देवी विराजमान होतात असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावाने पूजा, आराधना, सेवा, उपासना करते. पण यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये जी शारदीय नवरात्र आलेली आहे तर ती खूप खास आणि विशेष असणार आहे. कारण यावेळी नवरात्र ही फक्त नऊ दिवस चालणार नाही तर पूर्ण दहा दिवस चालणार आहे आणि विजयादशमी दसरा हा अकराव्या दिवशी आलेला आहे. हा एक दुर्मिळ योगायोग आहे जो अत्यंत शुभ मानला जातो. यावर्षी शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस बावीस सप्टेंबरपासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीला संपेल. आता यावर्षी नवरात्र ही दहा दिवस चालणार आहे, तर मग यामध्ये कोणती तिथी आहे जी दोन दिवस येणार आहे? तर तृतीय तिथी जी आहे तर ती यावर्षी दोन दिवस चालेल, जे या दहा दिवसांच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहे. ही तारीख चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी असणार आहे आणि म्हणून यावेळी महानवमी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे आणि या दिवशी दुर्गा देवीची शेवटचे रूप देवी सिद्धिदात्री यांची पूजा केली जाईल. तसेच या दिवशी बऱ्याच घरांमध्ये कन्यापूजन सुद्धा केलं जातं. भंडारा आणि हवन यासारखे विविध सुद्धा या, या दिवशी केलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीची तिथी वाढणे हे खूप शुभ संकेत मानलं जातं. तिथी कमी होणे अशुभ लक्षण मानलं जातं आणि ज्योतिषशास्त्रानुसार याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा शुभ असणार आहे. देश आणि जगासाठी दुर्गादेवी ही समृद्ध, सुख, ऐश्वर घेऊन येईल. यामुळे लोकांच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि भरपूर अशी सकारात्मकता येईल. म्हणून आपल्याला या नवरात्रीमध्ये तुम्ही घरामध्ये घटस्थापना करत नसाल, नवरात्रीचे उपवास करत नसाल तरीही तुम्हाला दुर्गादेवीची जी काही सेवा होईल, म्हणजे माता जगदंबेची, आपल्या कुलदेवीची जी काही सेवा तुम्हाला करता येईल ती जी सेवा आहे तर ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. या नवरात्रीमध्ये माता दुर्गेचे आगमन हे देखील खूप महत्त्वाचे असते. माता दुर्गेची सावरती ती आगमन प्रस्थानाच्या दिवशी दिवसानुसार निश्चित केली जाते. यावेळी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येते, जे खूप शुभ मानलं जातं. हत्ती हा ज्ञान, समृद्ध आणि शांतीचा प्रतीक आहे. हत्तीवर मातेचे आगमन समाजात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची दिशा दर्शवते. आणि या नवरात्रीचे सर्वात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे नवरात्रीचे उपवास. नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास घरातील महिला किंवा पुरुष किंवा अविवाहित मुली सुद्धा नवरात्रीचे उपवास जे आहेत तर ते करू शकतात. कोणी नऊ दिवसांचे उपवास करतात तर कोणी उठता बसता म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करत असतात. ज्याला ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने उपवास हे केले जातात. परंतु नवरात्रीच्या उपवासाचे काही महत्त्वाचे नियम पाळले जातात आणि ज्यामध्ये या तीन स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास हा चुकूनही करू नका. नव्याण्णव टक्के स्त्रियांना माहिती नाही तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. लक्ष्मी साथ सोडून जाईल, घरात गरिबी आणि दारिद्रता येईल, तुमच्या मागे संकटे अडचणी सुरू होतील. तर अशा कोणत्या तीन स्त्रिया आहेत ज्यांनी नवरात्रीचा उपवास अजिबात करू नये, तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये महिलांनी कोणत्या नियमांचे पालन करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या A S A Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माता राणीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबांवर सदैव राहावा असं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता दुर्गा देवी असे नक्की लिहा. नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या या नऊ दिवसात काही नियमांचे पालन करणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीचे भक्तिभावाने पूजा आराधना उपासना करतो तेव्हा जीवनात सुख समृद्धी येते. आणि म्हणून नवरात्रीमध्ये अशा काही काम आहेत ज्या चुका आहेत आपल्याला चुकून सुद्धा करायच्या नाही, तर आपल्याला त्यांच्या व्रतांचे सेवेचे संपूर्ण फळ पुण्य जे आहे ते प्राप्त होईल. बघा मित्रांनो, तसेच आपलं व्रत देखील जे आहे ते पूर्णपणे सिद्ध होईल. तर पहा, सर्व पितृ अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला सर्वांच्या घरी अश्विनी शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या नऊ दिवसांच्या दरम्यान आपल्या यशाशक्तीनुसार देवीची सेवा पूजा आराधना जी आहे ती करत असतो. मग त्यामध्ये बघा, बरेच जण दुर्गा शक्तीचा पाठ असेल किंवा अखंड दिवा असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालणं असेल किंवा देवीच्या मंत्राचा जप असेल, अशा काही ना काही सेवा ज्या आहेत तर त्या आपण या नवरात्रीमध्ये करत असतो. त्याबरोबर रोजची आरती, नैवेद्य, माळ अशा सेवा ज्या आहेत तर त्यासुद्धा आपण करत असतो. आणि त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते आपल्याला घालायचे नाही. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितला आहे, त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये चुकूनसुद्धा तुम्ही काळे कपडे जे आहेत ते घालायचे नाही, कारण काळा रंग हा अशुभता आणि नकारात्मकतेचा प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यात आणि घरात नकारात्मकता येते. नवरात्रीच्या दिवसामध्ये काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते घातले जात नाही. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा आपल्या घरामध्ये जळत असतो, साक्षात देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. आणि या दिवस आणि या दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण जे आहे ते शांत मंगलमय ठेवायचे आहे. म्हणजे या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही वाद विवाद, क्लेश, कटकटी, अपशब्द बोलणे, शिव्या देणे किंवा इतरांविषयी खोटं बोलणे बंद करणे, रागावणे, एकमेकांवरील विनाकारण चिडणे या गोष्टी ज्या आहेत तर त्या दिवसा आपल्याला शक्यतो या दिवसामध्ये पूर्णपणे टाळायच्या आहे.
कारण नवरात्रीचे हे नऊ दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा पूजा करायची आहे. चुकूनही आपल्या घरामध्ये या गोष्टी करू नका. मित्रांनो, लक्षात घ्या, नवरात्रीमध्ये आपल्याला या गोष्टीचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. चुकूनही आपल्या घराचे जे वातावरण आहे तर ते आपल्याला बिघडू द्यायचे नाही. कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि दुसरीकडे आपण असं काही कृत्य केलं तर त्यामुळे आपल्या केलेल्या सेवेचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे शक्यतो यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहे. त्याबरोबर देवीला सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे स्वच्छता. ज्यामध्ये घरामध्ये स्वच्छता असेल तिथे देवी आकर्षित होत असते. मित्रांनो, त्यामुळे आपल्याला या दिवसामध्ये आपलं घर अगदी स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. घरामध्ये चुकूनही खरकटी भांडी किंवा घरामध्ये केस कचरा आहे यांसारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही. म्हणून आपलं घर जे आहे तर या दिवसांमध्ये आपल्याला पूर्णपणे स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. तसे नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये आपल्या घरामध्ये दारामध्ये कोणी गाय कुत्री मांजर आले असेल तर त्याला आपण थोडेफार का होईना काहीतरी खायला द्यायला हवे किंवा कोणी भिक्षुक भिक्षा मागायला आले तरीही त्यांना आपण रिकाम्या हाताने पाठवू नये. थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावे. मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल तर त्यामध्ये जर साक्षात स्त्री असेल किंवा कुमारिका असेल तर त्यांना सुद्धा काही ना काही द्यायचं असेल. मग तुम्ही एखादा फळ देऊ शकता, दूध, चहा, कॉफी, किमान हातावर थोडी साखर किंवा गूळ जे आहे ते देऊ शकता. आणि या गोष्टी अवश्य द्या, कारण या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. म्हणून या नऊ दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने काहीही पाठवायचं नाही. मित्रांनो बघा, आणि त्यात एखादी सावक्षण स्त्री असेल तर तिला पण हळद कुंकू लावून हातावर थोडीशी साखर किंवा एखादा गोड पदार्थ तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही नक्की देऊ शकता. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये घटस्थापना करत असतो. आपता घटस्थापना म्हणजे आपल्या कुलदेवतेची सेवा करणे, आपल्या कुलाचा कुळाचार करत असणे आणि त्यामुळे काही नियमांचे पालन जे आहे ते आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये करायचे आहे. ज्यामध्ये दाढी करू नये, ज्यामध्ये हाताचे जे नखे आहे ते कापू नये किंवा घरामध्ये लिंबू कापू नये. तसे तर नवरात्रीमध्ये कुणीही लिंबू कापू नये, परंतु जे उपवास करतात मग नवरात्रीचे नऊ दिवस असेल, उठता किंवा बसता असेल, नवरात्रीमध्ये लिंबू कापायचं नाही. जर तुम्हाला फारच गरज पडली तर तुम्ही त्यांना ज्यांना उपवास आहे त्यांच्याकडून तुम्ही लिंबू जे आहे तर ते कापून घेऊ नका. मित्रांनो, या गोष्टी लक्षात ठेवा. काही लोकांना खूप छोट्या वाटतात पण खूप महत्त्वाच्या आहेत. ज्यांना केस कापायचे आहे, दाढी करायची आहे किंवा नखं कापायची असेल अशा लोकांनी नवरात्रीच्या आधी शक्यतो या गोष्टी ज्या आहेत तर त्या करून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्याला नवरात्रीमध्ये या गोष्टींची आवश्यकता भासणार नाही. मग तुम्ही नवरात्र झाल्यानंतर या गोष्टी आहेत तर त्या करू शकतात. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसविलेला असतो आणि अनेक स्त्रिया महिलांना घट बसविल्यानंतर किंवा घट बसण्याच्या अगोदर अडचण येते किंवा घट बसल्यानंतर दोन तीन दिवस माळी झाल्यावर अडचण आली तर घरातल्या कोणत्याही घटाची पूजा किंवा घटाला माळ पाणी असेल, पूजा असेल तर ते इतरांकडून तुम्ही करून घ्यायचं आहे.
तेथे तुमचा कुठेही स्पर्श होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणताही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांना घटाला रोजची पूजा करायला आणि घटाला माळ पाणी गेलेलं तरी चालू शकतं. नवरात्रीचे नऊ दिवस असतात तर ते सर्वात शुद्ध पवित्र मानले गेलेले आहे. या दिवसामध्ये सर्वात महत्त्वाचं पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला दिले जाते. त्यामुळे या दिवसामध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही. त्याबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा आपल्याला पूर्णपणे टाळायचं आहे. मग एखादी व्यक्ती उपवास करतो किंवा न न करो, बाकीच्या पण या नियमांचे पालन जे आहे तर ते नक्की करायचे आहे. नवरात्रीमध्ये नऊ दिवसात घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अशा वेळी कुणी घराला कुलूप लावून ठेवू नये. जर कुणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर घरी एकतरी व्यक्ती ती असायला हवी, कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते. बघा मित्रांनो, आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यायला हवी. आणि जर कुणी नोकरीनिमित्त जात असेल, सकाळी जाऊन संध्याकाळी तुम्ही घरी येत असाल तर अशा वेळी सकाळी जाण्यापूर्वी दिव्याची काळजी आहे तर ती आपल्याला पूर्णपणे घ्यायची आहे. दिव्यामध्ये भरपूर तेल टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला जायचं आहे. संध्याकाळी पुन्हा घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. आणि ज्यांना नवरात्रीचे नऊ दिवस उपास धरलेले आहेत तर त्यांनी शक्यतो दिवसा झोप झोपणे टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तींनी अंथरूण ऐवजी जमिनीवर झोपावे असे म्हटले जाते. गादीवर किंवा बेडवर झोपणे पूर्णपणे टाळावे. तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये चामड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाही. मग ती चप्पल असेल, बूट असेल, पर्स असेल किंवा पुरुषाचा बेल्ट असेल. स्त्रियांनी सुद्धा बेल्ट वापरतात, तर अशा कोणत्याही चामड्याच्या वस्तू आपल्याला जे आहेत तर त्या नऊ दिवसामध्ये चुकूनही वापरायच्या नाही. मित्रांनो, या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला नवरात्रीमध्ये आवर्जून पाळायच्या आहे आणि या गोष्टी आपल्याला चुकून सुद्धा बंद करायच्या नाही. सोबत मित्रांनो, नवरात्रीमध्ये अजून सुद्धा काही गोष्टी आहेत त्या आपल्याला पाळणे अत्यंत गरजेचे आहे आणि पाळायच्या, कारण चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या अशुद्धता असतात, त्यामुळे त्या वापरल्या जात नाही. त्याबरोबर उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे, सत्याचे अनुसरण करावे, मनाला संयमात ठेवावे, कोणताही अपशब्द वाईट बोलू नये, अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने हे व्रत जे आहे ते करावे. श्रद्धेने केलेले व्रत जे आहे तर ते उत्तम मानले गेले आहे, कारण देव हा भक्ताचा भुकेला असतो. त्यामुळे यशशक्ती यथास्तंभ आपल्याला जे व्रत आहे ते करायचे आहे. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कोणत्याही महिलांचा अनादर करू नका. तसेच नेहमी महिलांचा आदर केलाच पाहिजे, पण या नऊ दिवसामध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायला हवी, कारण नवरात्र हा एक सण आहे की ज्यामध्ये दुर्गा देवीचे नऊ रूपांची पूजा केली जाते आणि त्यामुळे हा सण आपल्या अवतीभोवती महिलांचा आदर करणारा असावा. दुर्गादेवी पण स्त्री शक्तिरूप आहे, त्यामुळे केवळ या नऊ दिवसांसाठीच नाही तर दुर्गादेवींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचं नेहमी लक्षात ठेवा. तसेच धार्मिक ग्रंथामध्ये कांदा, लसूण पदार्थ जे असतात असे यांचं सेवन तामसिक आहार असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही कांदा आणि लसूण जे आहे तर ते वर्ज्य ठेवा, चुकूनही त्याचे सेवन करू नये. शक्यतो सात्विक पचायला हलका असा आहार जो आहे ते आपल्याला दिवसामध्ये घ्यायचा आहे. नैवेद्यासाठी तुम्ही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये तुम्हाला कांदा आणि लसूण जो आहे तो चुकूनही वापरू नका. दुर्गा मातेला जे काही आपण अर्पण करत आहोत त्यामध्ये कांदा लसूण नसाय नसणार याची आपण अवश्य काळजी घ्यायला हवी. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचार्याचे सुद्धा पालन करायला सांगितले जाते, त्यामुळे नऊ दिवसात तुम्ही ब्रह्मचर्य पाळावे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घट बसविले असतात. मातीचे जे घट असतो तर त्याला बरेच जण कलश असे म्हणतात. तर तो घट असेल किंवा घरामध्ये अखंड दिवा असेल तर तो चुकूनही दहा दिवस तुम्हाला हलवायचा नाही. तसेच आपल्या घरामध्ये जे देवी देवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्यांच्या पानावर ठेवलेले असावे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण सर्व टाकांना स्नान घालून सर्व टाक जे आहे तर ते विड्यांच्या पानावर स्थापन केलेले असावे. तर डायरेक्ट आपल्याला दसऱ्याच्या दिवशी हलवायचे असतात आणि त्यामध्ये आपल्याला ह्या नऊ दिवसामध्ये चुकूनही ते हलवायचे नसतात मित्रांनो, कारण देवसुद्धा नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये घटी बसलेला असतो. असं म्हटलं जातं की घटावरील आपण जो नारळ ठेवला असतो तर तो आपल्या दसऱ्याच्या दिवशी हलवायचा असतो. मग तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जन म्हणून सुद्धा ते करू शकता. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला हे सर्व करायचं आहे. तसेच घटका घटामध्ये उगवलेले धान्य आणि ठेवलेले कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचं नाही. तसेच बघा, आपण घरातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज घटाला पाणी घातले ते शुद्ध असायला हवे आणि जे पाणी आपण घटाला घालत असतो तर ते पाणीसुद्धा जेवढे लागेल तेवढेच घ्यायचं आहे. तर घटामध्ये जास्त पाणी झालं तर जे धान्य आहे ते कुजत असतं, त्यामुळे त्याला बूर येतं आणि बुरशीसुद्धा येत असते. त्यामुळे घटाची जर चांगली योग्य पद्धतीने काळजी घेतली तर ते घट चांगले उगवतात आणि धान्य किंवा घट जेवढे जास्त चांगले किंवा उगविले तेवढी जास्त आपल्या घराची भरभराट होते, शेतामध्ये बहर येते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते असे म्हटले जाते. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये किंवा नवरात्रीच्या महानवमीच्या दिवशी म्हणजे नवव्या दिवशी आपण कन्यापूजन करत असतो. पण अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलावतात, पण असं न करता दोन ते सात वर्षाच्या किंवा नऊ वर्षाच्या मुलींना आपण बोलवू शकता, कारण ज्यांना आवर्जून हे गोष्टी जमतात ते पूर्णपणे खूप असं चांगलं मानलं जातं. त्यामुळे अशा छोट्या छोट्या मुलींना सुद्धा बोलवणं खूप चांगलं मानलं जातं. आता आपण पाहूया नवरात्रीचा उपवास अशा कोणत्या स्त्रिया आहेत त्यांनी ते किंवा पुरुष आहे त्यांनी ते अजिबात टाळायला हवा. बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट मेहनत घेतो परंतु त्याचं फळ आपल्याला अजिबात मिळत नाही आणि आपण म्हणत असतो की मी उपवास केला, व्रत केले, कष्ट केले तरीही त्याचं फळ जे आहे ते मला मिळालं नाही. तर काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्याकडून होत असतात. त्यामध्ये नवरात्रीमध्ये कुलदेवतेची सेवा करताना उपवास करत असतो. अशा वेळी जर या स्त्रियांनी उपवास केला तर जो दोष आहे तो आपल्याला लागत असतो. त्यामध्ये पहिली स्त्री आहे ती म्हणजे नेहमी दुसऱ्याबद्दल वाईट चिंतत असलेली, म्हणजे जी स्त्री नेहमी दुसऱ्याबद्दल वाईट विचार करते, दुसऱ्याला वाईट कसे होईल याचा प्रयत्न करते किंवा सतत इतरांबद्दल नकारात्मक विचार तिच्या मनामध्ये असतात, त्या वाईट गोष्टी करत असते. तर अशा स्त्रीने चुकून या नवरात्रीचा उपवास करू नये. जर तुम्ही उपवास केला तर तुम्हाला उपवासाचं कुठलंही फळ जे आहे ते प्राप्त होणार नाही.
या उलट तुम्ही अशा काही गोष्टी बोलू शकता ज्या चांगल्या आहेत आणि सकारात्मक आहेत. मित्रांनो, याचा आपल्याला भरपूर फायदा मिळतो. फक्त या गोष्टी चांगल्या करता हवा, याचे तुम्ही वाईट परिणाम जे आहे ते सुद्धा भोगावे लागू शकतात. त्यानंतर तब्येत खूप बारीक आहे आणि त्यांचं वजन वाढायचं जर असेल तर त्यांनी सुद्धा उपवास टाळावा, कारण या नवरात्रीमध्ये उपवास केल्यामुळे आपल्याला अशक्तपणा येऊ शकतो आणि आपलं वजन देखील कमी होऊ शकतं. म्हणून अशांनी उपवास सुद्धा नाही केला पाहिजे आणि नाही केला तरीही चालेल. तसेच ज्यांना वारंवार भूक लागते, डायजेशन खूप जास्त त्यांना अडचण आहे, त्यांनी सुद्धा उपवास करू नये. तसेच जी व्यक्ती सतत आजारी असते, सध्या आजारी आहे, तरी अशा व्यक्तींना सुद्धा नवरात्रीत उपवास करू नये. जर तुम्ही उपवास केला तरीही त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते तुम्हाला भोगावे लागणार आहेत आणि पश्चाताप देखील तुम्हालाच करावा लागू शकतो. त्यामुळे अशा व्यक्तींनी सुद्धा नवरात्रीचे जे उपवास आहे तो करू नये. तसेच ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी पोटामध्ये बाळ आहे अशा स्त्रियांनी सुद्धा यांचे पूर्णपणे यांना पोषणाची गरज असते, त्यामुळे अशा वेळी तुम्ही सुद्धा उपवास जे असतो तो करायला नाही पाहिजे. मित्रांनो, यामुळे आपल्याला खूप काही गोष्टी असतात जे माहिती होतात. बघा, त्यासोबत आपण दुसऱ्या सुद्धा गोष्टी करू शकतो ज्यामुळे आपल्याला हे उपवास टाळायला हवा. सोबत अजून काही उपाय आहेत जे की आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. आपल्या A S A Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा किंवा नवीन आला असाल तर याला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.